एकदा शाळेत गुरुजींनी सांगितलं होतं की आईच्या पदरावर निबंध लिहा. तेव्हा एका विद्यार्थ्यानं लिहिलं, आईच्या पदरावर. आदरणीय गुरुजी, आईचा पदर ही तिच्या मातृत्वाची, तिच्या गरिमेची एक सुंदर छाया होती. आईचा पदर चुलीवरून गरम भांडी उतरवण्यासाठी उपयोगी यायचा. आईचा पदर मुलांचे घाम अश्रू पुसण्यासाठी, घाण झालेलं कान तोंड साफ करण्यासाठी वापरायचा. मुलं जेवून झाली की आईच्या पदरानं तोंड पुसण्यात एक वेगळाच आनंद असायचा. कधी डोळ्यात काही गेलं की आई पदराचं छोटं गोळं करून त्यावर फुंकर मारून डोळ्यावर ठेवायची आणि जादूसारखं दुखणं थांबायचं. आईच्या कुशीत झोपणाऱ्या मुलांसाठी तिची कुशी गादीसारखी आणि आईचा पदर चादरीसारखा असायचा. कोणी अनोळखी पाहुणा घरी आला तर मुलं आईच्या पदरामागं लपायची. मुलांना जेव्हा लाज वाटायची तेव्हा ते आपलं चेहरा आईच्या पदरानं झाकायचे. जेव्हा बाहेर कुठे जायचं असे तेव्हा मुलं आईचा पदर घट्ट धरून ठेवायची. तोच पदर त्यांना वाट दाखवायचा. तेव्हा वाटायचं की आईचा पदर हातात आहे म्हणजे सारं विश्व आपल्या हातात आहे. थंडीमध्ये आई आपल्या पदरानं मुलांना चारी बाजूनी लपेटून ऊब द्यायची आणि पावसात आईचा पदर छत्री बनायचा. आईचा पदर कधी अंग पुसण्यासाठी वापरला जायचा, कधी झाडावरून पडलेली फुलं किंवा चाबूक गोळा करण्यासाठी, कधी अनाज दान प्रसाद बांधून आणण्यासाठी. आईचा पदर घरात वस्तूवरचे धूळ साफ करण्यासाठी यासाठी उपयोगी पडायचा. कधी काही हरवलं की आई पदराला गाठ मारायची आणि म्हणायची, सापडेल, आणि खरंच ती वस्तू सापडायची. आईचा पदर म्हणजे एक चालतं फिरतं बँक लॉकर होतं. कधी कधी मुलांच्या नशिबानं त्या बँकेतून एखादी चॉकलेटची नाणीही मिळायची. आईचा पदर काही जादूच होती, अशी जादू ज्याची पिढी कधी समजू शकणार नाही. साडी घालणाऱ्या त्या आईच्या पदराला समर्पित आहे. एका शब्दात सांगायचं ठरवलं तर आई असते जन्माची शिदोरी, पुरतही नाही आणि उरतही नाही. आईचा पदर मायेचा ओलावा, मायेच्या पंखाखाली मिळतो विसावा. आईच्या मायेसारखं नसे कुठलंच धन, त्या धनाची किंमत जिवंतपणी जाण. आईच्या मायेची नको किंमत करू बाळा, आईसारखा नसे कुठेही जिव्हाळा, कुठेही जिव्हाळा.